नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅजेट लागू केल्याशिवाय मी आंदोलन सोडणार नाही असा चंग बांधला होता आणि तसं देखील झालं. त्यांनी मुंबई सोडलीच नाही. मुंबईमध्ये लाखो मराठे आले, आझाद मैदानावरती उपोषणाला बसले. परमिशन होती पाच हजार लोकांची, परंतु या ठिकाणी आले पाच सहा लाख लोक. मुंबईची तुंबई झाली, मुंबई सगळी पॅक झाली, सगळे रस्ते पॅक झाले. बघा, अशातच हायकोर्टाने फटकारलं. हायकोर्टाने फटकारल्यानंतर सरकार जाग्यावरती आलं आणि त्यानंतर झालं मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करण्याचा सिलसिला सुरू झाला. आता यामध्ये प्रमुख मागणी काय आहे? हैदराबाद गॅजेट तात्काळ लागू करावा आणि सातारा गॅजेट लागू करावा. आता हे दोन्ही गॅजेट म्हणजे काय आहेत हे पहिलं आपण समजून घेतलं पाहिजे की हैदरा हैदराबाद म्हणजे आपण सारखं नेहमी पाहतो की हैदराबाद गॅजेट लागू करावं, सातारा गॅजेट लागू करावं, औंध संस्थान, मुंबई गॅजेट, म्हणजे हे जे आपण नेहमी पाहत असतो तर ह्या ह्याच्यामधून काय आहे, हैदराबाद गॅजेट काय आहे हे आपण पहिलं समजून घेऊया. बघा, मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी आझाद मैदानावरती जे उपोषण सुरू होतं मनोज जरांगे पाटील यांचं, त्या आंदोलनाचा पाचवा दिवस सुरू झाला आणि पाचव्या दिवशी मात्र त्यांना सरकारनं हैदराबाद गॅजेट लागू केलेल्याचा जी आर दिला. परंतु अनेक लोकांना असं वाटत होतं की बाबा हे हैदराबाद गॅजेट, हैदराबाद गॅजेट नेमकं लोक काय म्हणतात हे हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट. आता जरांगे पाटील यांनी असं सांगितलं होतं की बाबा आता मी एकतर आरक्षण घेऊन गावाकडे येईन, नाहीतर माझी प्रेतयात्रा गावाकडे येईन. आणि आणि हे हैदराबाद गॅजेटचा त्यांना जी आर देण्यात आला. जी आर देण्या दिल्यानंतर त्यांनी उपोषण सोडलं आणि उपोषण सोडल्यानंतर त्यांनी असं म्हटलं, जिंकलो रे राजे, राजे हो, आपण तुमच्या ताकदीवरती विजय मिळवला, म्हणजे ह्या सगळ्या लोकांच्या ताकदीवर विजय मिळवला असं त्यावेळेस म्हटण्यात आलं होतं काल. तर हे गॅजेट काय आहे नेमकं हैदराबाद गॅजेट हे असं सांगतं की एकोणीसशे एक साली झालेल्या मराठवाड्यातील जनगणनेची प्रत एकोणीसशे एक साली प्रकाशित झाली होती. या प्रतीत त्या काळी मराठवाड्या मराठवाड्यात छत्तीस टक्के मराठा हा कुणबी होता असे नमूद करण्यात आलेलं आहे. उत्तराखंड राज्यातील लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकादमीमध्ये ही प्रत उपलब्ध आहे असल्याचं असं म्हटलं जातं. आता या प्रतीमध्ये जिल्हानिहाय मराठा कुणबी लोका लोकसंख्यानुसार नमूद करण्यात आलेलं आहे. आता सातारा गॅजेट म्हणजे काय, की सातारा गॅजेट म्हणजे हा सातारा जिल्ह्याशी संबंधित आहे. अधिकृत दस्तऐवज आहे. त्यामध्ये सरकारी अधिसूचना, नियम, आदेश आणि माहिती प्रकाशित करण्यात आलेली आहे. सातारा जिल्ह्यातील जमीन व्यवहार, शासकीय योजना, निवडणूक अधिसूचना आणि इतर कायदेशीर ज्या बाबींची माहिती देण्यात आलेली आहे आहे. गॅजेट हे शासनाच्या अधिकृत राजपत्र असते. हे गॅजेट स्थानिक स्तरावरून जिल्ह्याच्या प्रशासकीय आणि कायदेशीर कामकाजासाठी खास करून वापरलं जातं. आता ह्याचा मराठ्यांशी काय संबंध आहे? ह्या गॅजेटचा मराठा मराठा मराठ्यांशी काय संबंध आहे बघा. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीवरून मराठा समाजाच्या व्यक्तींच्या नोंदी कुणबी म्हणून असल्याचा दावा केला जातो. त्याचा उपयोग आरक्षणासाठी पुरावा म्हणून होऊ शकतो. तसेच सुप्रीम कोर्ट आणि मुंबई उच्च न्यायालयाने मराठा आणि कुणबी या दोन वेगळ्या जाती म्हणून मान्यता दिलेली असून सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे शक्य नाही, म्हणजे त्याला स्पष्ट नकार दिलेला आहे याच्यामध्ये. आता सातारा गॅजेट आणि हैदराबाद गॅजेट याच्या यांच्यातील फरक काय बघा. सातारा गॅजेट हे जिल्ह्याच्या स्थानिक प्रशासकीय आणि कायदेशीर बाबींसाठी प्रकाशित केले जाते. यात केवळ सातारा जिल्ह्याचाच समाविष्ट आहे. आता म्हणजे सातारा गॅजेट म्हणजे हा पश्चिम महाराष्ट्राचा भाग आला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे सातारा गॅजेट आहे हे पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्राला लागू करावं असं जरांगे पाटील यांची मागणी होती. परंतु त्याच्यामध्ये ते असं म्हटलं जातं की फक्त सातारा जिल्ह्याशी संबंधित आहे असं म्हटलं जातं. आता हैदराबाद गॅजेट हे निजामच्या राजवटीतलं आहे. एकोणीसशे अठराच्या एका दस्त दस्तऐवज आहे जे मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील काही भागांशी निगडीत आहे. मराठा कुणबी नोंदींच्या संदर्भात मराठा आरक्षणासाठी याचा उल्लेख केला जातो. आता सरकार आणि मराठा आंदोलक यांच्यामध्ये हा वाद सुरू होता. म्हणजे बघा, मराठा हैदराबाद गॅजेटमध्ये काय एकोणीसशे एक साली त्या काळात शेती करणारा हा कुणबी असा समजला जात होता आणि त्या काळात छत्तीस टक्के मराठा हा शेती करत होता म्हणून त्यांना कुणबी संबोधलं जात होतं, असं ते हैदराबाद गॅजेटचं एक एकंदरीत हैदराबाद गॅजेट आपल्याला सांगतं. आता Manoj jarange Patil यांचं आणि सरकारचं जे भांडण होतं ते हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि सातारा गॅजेट लागू करावं असं, आणि औंध संस्थान जे आहे औंध मधलं औंध गॅजेट लागू करावं, मुंबई गॅजेट आहे, म्हणजे अशी जी मागणी होती ह्याच्यामुळं सरकार आणि Manoj jarange Patil यांच्यामध्ये काहीच आंदोलन आहे आंदोलन होत होतं की आम्हाला हे लागू करा. आता सरकारनं सोयीस्करपणे सांगितलं होतं की एसीबीसीतून तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिलं जाईल. आता ते दहा टक्के आरक्षण कोर्टामध्ये टिकलं नाही, हायकोर्टाला टिकलं, सुप्रीम कोर्टाला टिकलं नाही. आपण हे सर्वांनी पाहिलेलं आहे.
आता हे सगळं टिकलं नाही, परंतु तो टिकवण्याची जबाबदारी ही सरकारची होती आणि सरकारनं याच्यामध्ये कुठंतरी वेळ काढूपणाची भूमिका घेतली असं एकंदरीत आपल्याला दिसते. आता महेश आपले केदार शिंदे जे आहेत, जे ॲडव्होकेट आहेत, आता त्यांचं काय मत आहे ते देखील आपण पहा.
नेतृत्वानं मला तो जी आर तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती.
बघावा.
काय याच्यात बघा, हजार होतं. अशा स्थितीत आम्हाला सगळ्या ज्याच्या ज्याचा मराठा शब्द आहे त्याला दाखला देण्याची संधी होती. ती संधी सरकारनं आमच्याकडनं हिरावून घेतली. आज मला मराठा समाजाला मला माफ करा की माझा आवाज कमी पडला आणि सत्य सांगून ऐकून घेण्याची कोणाची तयारी राहिली नाही. मला मराठ्यांनी माफ करावं आणि आपण या सरकारसोबत सत्य जे आहे ते सरकारला सांगू आणि त्यांच्यासोबत भांडत राहू. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा, हे सुद्धा असं म्हणतात महेश केदारे की सरकारनं याच्यामध्ये फसवणूक केलेली आहे, परंतु आपण सूचकपणे आपण समजून घेतलं की हैदराबाद गॅजेट काय आहे, सातारा गॅजेट काय आहे, औंध संस्थान काय आहे आणि मुंबई गॅजेट काय आहे. म्हणजे या गॅजेटच्या आधारे मराठा समाज हा कशा पद्धतीनं आरक्षणामध्ये येऊ शकतो त्या संदर्भातलं हे हैदराबाद संस्थानचं जे हैदराबाद गॅजेट आहे आणि सातारा संस्थान जे सातारा जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे ते देखील गॅजेट आहे. मनोज जरांगे पाटील यांची मूळ मागणी हीच आहे की आम्हाला सातारा गॅजेट आणि हैदराबाद गॅजेट, हैदराबाद गॅजेटचा फायदा किती लोकांना होऊ शकतो. हैदराबाद गॅजेटमध्ये जो मराठवाडा आहे, मराठवाड्यामधले एक सहा सात जिल्हे जे आहेत, म्हणजे जसं बीड, लातूर, उस्मानाबाद, जालना, जळगाव, औरंगाबाद, परभणी असे जे सहा सात जिल्हे आहेत त्या सहा सात जिल्ह्यांना याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. आता पश्चिम महाराष्ट्रातला पुणे, सातारा हा जर आपण पाहिलं तर या भागातले बहुसंख्य लोक हे पूर्वीच कुणबी झालेले आहेत. तसंच कोकणात देखील बरेच लोक हे कुणबी झालेले आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न राहिलेला होता तो मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही थोड्याफार प्रमाणामध्ये, तर त्यांच्यासाठी हे लागू करावं असं मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती. तर आपण ते आज समजावून घेतलं की हैदराबाद गॅजेट काय आहे, सातारा गॅजेट काय आहे हे आपण समजावून घेतलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.